महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जागतिक वन दिनानिमित्त सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीनं प्रिझम संस्थेच्या कलाकारांनी केली पथनाट्यातून जनजागृती. सामाजिक वनीकरण विभाग रायगड अलिबाग व प्रिझम सामाजिक विकास संस्था अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक वन दिनानिमित्त ग्लोबल वॉर्मिंग व समुद्र ठिकाणी त्याचा होणारा परिणाम या विषयावर अलिबाग समुद्र किनारी स्थानिक व पर्यटकांच्या बहुसंख्य उपस्थितीत पथनाट्यातून जनजागृती करण्यात आली. प्लास्टिकचा अतिवापर, विकासाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावर सुरू असलेली वृक्षतोड, मोठमोठे कंपन्यांमधून सतत होणारं हवेचं प्रदूषण, वाहतुकीच्या साधनांचा अतिवापरातून उत्सर्जित होणारे घातक व विषारी वायू, विरळ होत चाललेला ओझोनचा थर, सतत लागणारे वनवे, नद्यांमधील भराव यांसह अनेक कारणांमुळे वातावरणातील तापमान वाढत जाऊन ग्लोबल वॉर्मिंगची समस्या अधिक तीव्र होत आहे. ज्यामुळे अनिश्चित पाऊस, सतत येणारी वादळे, समुद्राच्या पाण्याची पातळी वाढत असल्यानं किनारपट्टी लगतचे भूक्षेत्र पाण्याखाली जाण्याची भीती निर्माण झाली असून किनारपट्टी लगतचे जनजीवन, पर्यटन यावर त्याचा परिणाम होत आहे. यासाठी वृक्षतोड थांबवली पाहिजे, वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन केलं पाहिजे, अधिकाधिक ई वाहनांचा वापर केला पाहिजे, प्लास्टिक ऐवजी कापडी व कागदी पिशवी वापरली पाहिजे, हे सुंदर अशा पथनाट्यातून सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.